नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आंबिवलीतील अल्पवयीन गतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार, टिटवाळा पोलिसांनी आरोपीला केली अटक. कल्याण तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या आंबिवली परिसरात एका अल्पवयीन गतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून
नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी अटक केली असून पोलीस पुढील तपास चालू करत आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री 8च्या सुमारास आपल्या घराशेजारील परिसरात फिरत असताना एका अल्पवयीन गतिमंद मुलीला त्याच परिसरातील एका नराधमाने फूस लावून बाजूला असलेल्या एका खोलीत घेऊन गेला आणि आतून दरवाजाची कडी लावली. नराधमाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतचा अधिक तपास टिटवाळा पोलीस करत आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.